गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील भिवापूर येथील नाल्याजवळ रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या एका तरुणाचा मृतदेह आढळला. अज्ञात मारेकऱ्यांनी त्याच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याची बाब पोलिसांनी केलेल्या मोका पंचनाम्यादरम्यान पुढे आली. सुनील चंद्रकुमार तुमळे (बत्तीस) राहणार भुराटोळा असे मृतक तरुणाचे नाव आहे. तिरोडा तालुक्यातील भुराटोळा येथील सुनील तुमळे यांच्या गावापासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या भिवापूर गावाच्या परिसरात मुख्य रस्त्यापासून पन्नास फूट आत त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळला. मृतक तरुण हा आपल्या मोटरसायकलने भिवापूर परिसरात गेला होता. पण तो घरी परतला नाही. त्याची मोटारसायकल रस्त्यालगत उभी होती. अज्ञात मारेकऱ्यांनी त्याच्या डोक्यावर धारदार शस्त्राने तीन घाव घातले. यात एक घाव खोलवर तर दोन घाव सामान्य होते. यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेसंदर्भात त्याची आई चंद्रकला चंद्रकुमार तुमळे (वय बावन्न) यांच्या तक्रारीवरून तिरोडा पोलिसांनी भारतीय न्याय संहिता बीएनएस कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल केला आहे. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव..